पण आरतीच्या वेळेस लागत ना आपल्याला पण.
रेकॉर्डिंग नाही होत.
हे गाय, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज सत्तावीस ऑगस्ट, तर सगळ्यांच्याच घरी आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होतं आहे, तसेच माझ्याही घरी होणार आहे. सो मी आजच मुंबईवरून आलेली आहे सकाळी आणि डेकोरेशन वगैरे सगळं ऑलरेडी दादा लोकांनी केलेलं आहे आणि ते आत्ता बाप्पाची मूर्ती आणायला गेलेले आहेत. सो मी आत्ता त्याची आतुरतेने वाट बघते की ती कधी येत आहेत. तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळं आमचं पुढे डेकोरेशन, आम्ही आमची आरती, बाप्पाचं आगमन कसं काय होतं आहे ते सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Stay tune, bye. ये
अरे सगळं घे रे तुझं.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती
मोरया
काकीनं पाच मिनिटात साडी नेसली.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
आता मी तर वय
चलो.
एवढी वाटी अं, हे चारणी चारणी ठेवतील बराबर पप्पू.
तुला आहे याच्यात आहे. काय झालं काय झाले?
पानाचा विडा फक्त. एक पान सुपारी.
त्याला त्याला ठेवलं तर काय होतं?
इथं इथं नाही देव बसवला होता करायचा.
ते नवरात्राला.
तांदूळ कुठे हे?
स्वस्तिक काढ बरं, छोटासा काढायचा ना खाली बसतो फक्त मधोमध.
पाच फळं घ्या.
मोठं काढ की रे बाबा.
आता म्हणते
असू द्या की.
मोठा नाही, छोटा काढायचा. त्याच्या तेल हे, हळद कुंकू टाक. परत खेळ किती खेळायचे?
किती पाणी घ्यायचं बाप्पा? काय करायचं पान?
दोन पानं घ्यायची ते आणि मी तांब्याला लावायची ते.
दोन पान. हा,
पाच पानं घे.
बरं, पाच पान घ्या.
तांब्याला काय तांब्याला हा पाच.
हे कसं काय केलं?